आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणता पक्षी हात लावताच मरून जातो? आपल्यासमोर पर्याय आहेत ए पोपट, बी टिटोनी, सी चिमणी आणि डी कबूतर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी टिटोनी. पुढचा प्रश्न आहे, मिसाईल मॅनच्या नावाने कोणाला ओळखले जाते? A Mahatma Gandhi, B Abdul Kalam, C Lokmanya Tilak आणि डी सुभाषचंद्र बोस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अब्दुल कलाम. पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी व्हिडिओ गेम खेळतो? पर्याय आहेत ए माकड, बी मांजर, सी जिराफ आणि डी गोरिला. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए माकड. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात लग्न केल्यास सरकारी नोकरी मिळते? A Japan, B Iceland, C Indonesia आणि डी नॉर्वे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आईसलँड. पुढचा प्रश्न आहे, ट्रेनचा शोध कोणत्या देशात लागला? पर्याय आहेत A England, B Iceland, C Indonesia आणि डी नॉर्वे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरातील सर्वात मजबूत हड्डी कोणती आहे? ए पाय, बी जबडा, सी कान आणि डी हात. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जबडा. पुढचा प्रश्न आहे, सूर्यकिरणापासून आपल्याला कोणते विटामिन मिळते? Vitamin A, vitamin B, vitamin D किंवा व्हिटॅमिन सी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी व्हिटॅमिन डी. पुढचा प्रश्न आहे, बकरीचे दूध पिल्याने कोणता आजार बरा होतो? आपल्यासमोर पर्याय आहेत ए लकवा, बी कॅन्सर, सी मुतखडा आणि डी हार्ट अटॅक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कॅन्सर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.